माता रमाई यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला होता?
माता रमाईचा जन्म एकोणीसशे एक्क्याण्णव साली जन्म झाला है ना? नाही, अं, अठ्ठ्याण्णव नाही, एक आठ अठराशे अठ्ठ्याण्णव.
दिवस कोणता होता?
आजचा.
आता तारीख काय आहे?
आज सात फेब्रुवारी.
पहिला प्रश्न उत्तर एकदम बरोबर आहे. दुसरा प्रश्न विचारू यांना, माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकूण किती मुले होती?
अं, त्यांना एकूण चार मुले होती.
माता रमाई यांच्या वडिलांचे नाव काय होते?
नाही नाही.
माता रमाई यांचा जन्म कधी झाला? काय म्हणले?
सात फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्या नाही का?
एकोणीसशे नाही.
अठराशे चौऱ्याण्णव नाही का?
तरी माता रमाई यांच्या वडिलांचे नाव काय होते?
वडिलांचे नाव
नाही. बरं, तुमचा दुसरा प्रश्न आहे, माता रमाई यांच्या पतीचे नाव काय?
माता रमाईच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
एक प्रश्नाचं उत्तर बरोबर दिल्यामुळे यांना आपण एक पुस्तक देऊ. माता रमाई साठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दुसरे पंढरपूर कुठे निर्माण केले होते?
नाही माहित.
दुसरे पंढरपूर जे आपण नागपूरला जातोय ते.
हो, नागपूर.
त्याला काय म्हणतात?
दीक्षाभूमी, दीक्षाभूमी नागपूर.
पहिलं माता रमाई व बाबासाहेब आंबेडकर यांचे लग्न मुंबईमध्ये कुठे झाले होते?
ठाण्याला.
नाही, नाही, दुसरे एक स्थान.
नाही, महू गावात.
मुंबईमध्ये दुसऱ्या एक जागी झालं होतं.
नाही, एवढं मला जास्त आम्हाला एवढं माहिती नाही जास्त.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिल्यामुळं यांनी दोन्ही पुस्तक जिंकलेले आहे. जरा मावशी, आज माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त तुम्ही काहीतरी जिंकून गेलाय, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटत.
खूप आनंद वाटतोय.
माता रमाई बद्दल काय बोलू शकता?
माता रमाई समाधान वाटतंय, आनंद वाटतंय, त्यातच आम्ही खुश आहे.
जय भीम म्हणा. जय भीम. डॉक्टर आंबेडकरांनी कोणत्या बिलासाठी आपला कायदा मंत्रीचा राजीनामा दिला होता?
हिंदू कोड.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर एकदम बरोबर दिलेलं आहे. दुसरा प्रश्न विचारू यांना, माता रमाई यांच्या जयंती कोणत्या दिवशी केली जाते?
सात फेब्रुवारी.
आणि साल?
अं,
सात फेब्रुवारी ना?
सात फेब्रुवारी.
अच्छा, म्हणजे साल पण सांगायचं का?
हा, साल आता आठवत साल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबई येथील समाधी स्थळाला काय म्हणतात?
दीक्षाभूमी.
समाधी स्थळाला
अं, चैत्यभूमी, चैत्यभूमी.
मुंबई. पहिल्या प्रश्नाचं उत्तर एकदम बरोबर दिलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे, माता रमाई यांचे जन्मदिवस कधी होता?
सा, सात अं, फेबला.
किती?
सात फेब्रुवारीला.
ते साल काय होतं?
साल नाही आठवत.
अरे, तुमचा पहिला प्रश्न आहे, माता रमाई यांचा जन्म कधी झाला होता?
अठराशे अठ्ठ्याण्णव, सात फेब्रुवारी.
पहिला प्रश्न होता एकदम बरोबर दिलेला आहे. दुसरा प्रश्न विचारू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माता रमाई यांच्यासाठी दुसरे पंढरपूर कुठे निर्माण केले होते?
नाही.
पहिला प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण झाल्यानंतर एक ग्रंथ प्रकाशित झाला होता, त्याचं नाव काय?
एवढं लक्षात येईना ना. जाऊ दे, दुसरा प्रश्न आहे.
काय दुसरा प्रश्न विचारू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माता रमाईसाठी निर्माण केलेले दुसरे पंढरपूर कोणते आहे?
दीक्षाभूमी.
एका प्रश्नाचं उत्तर बरोबर दिल्यामुळे ताईला आपण एक पुस्तक देऊ. जय भीम ताई.
जय भीम.